नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. भक्ती करत असताना आपल्या जीवनामध्ये असा एक क्षण येतो की श्री गजानन महाराज हे फक्त मंदिरामध्ये राहत नाहीत, ते आपल्या मनामध्ये स्थिर व्हायला सुरुवात होते. आपली जे शब्द आहेत, आपली जी भक्ती आहे ते एका अनुभवामध्ये परावर्तित होतात. म्हणजे आपण जी काही महाराजांची भक्ती करत असू किंवा जी काही सेवा आपण करत असू त्यामध्ये आपल्याला एक एक छोटे छोटे का होईना परंतु अनुभव यायला सुरुवात होते. जेव्हा महाराज आपल्या मनामध्ये स्थिर व्हायला सुरुवात होतात तेव्हा असंख्य अनुभव आपल्या गाठीशी उभे राहतात. म्हणजे तुम्ही स्वतः या गोष्टीचा कधी अनुभव घेतला असेल की जेव्हापासून आपण महाराजांची सेवेमध्ये आलो आहोत, महाराजांची भक्ती आपण करायला सुरुवात केली आहे, तेव्हापासून आपल्याला छोटे छोटे काहीतरी अनुभव येतात. म्हणजे कुठली तरी आपण गोष्टीचा विचार करतो आणि ती जी गोष्ट आहे ती लगेचच पूर्ण होते, किंवा कधी कधी असा प्रसंग जीवनामध्ये येतो किंवा कधी कधी अशी वेळ जीवनामध्ये येते की आपल्याला वाटते की ही जी गोष्ट आहे ही अशक्य आहे आणि ती लगेचच पूर्ण होते, म्हणजे एकदम इन्स्टंटली ती गोष्ट पूर्ण होते. तेव्हा समजावं की महाराज आपल्या मनामध्ये स्थिर झालेले आहेत, महाराजांची भक्ती आपल्या मनामध्ये स्थिर झालेली आहे. तेव्हा आपल्या आपण जी काही सेवा करतो, जी काही भक्ती करतो त्याचे आपल्याला अनुभव यायला सुरुवात होतात. असंख्य गजानन भक्त आहेत की त्यांना अनुभव आले आहेत, त्यांच्या गाठीशी अनुभव आहेत. आपण महाराजांच्या बद्दलचे अनुभव ऐकत देखील असतो. तर ते जे भक्त आहेत त्यांच्या मनामध्ये महाराज जे स्थिर झाल्याची ती एक पावती असते की महाराज त्यांच्या मनामध्ये स्थिर झाले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की महाराज आपल्या मनामध्ये स्थिर झाले आहेत याचे काय काय लक्षण असतात. सर्वात अगोदर तर आप कशीही वेळ असो, कशीही परिस्थिती असो, जीवनामध्ये कुठलाही प्रसंग आपल्यासमोर येऊन उभा राहिला तरीसुद्धा आपल्याला त्यामध्ये भीती वाटत नाही, आपलं मन डगमगत नाही, आपल्याला संपूर्ण विश्वास महाराजांवरती होतो, आपण संपूर्ण शरणागत महाराजांना झालेला असतो. तर हे सगळ्यात पहिलं लक्षण असते की क कुठलीही परिस्थिती आली, कुठलाही प्रसंग आला जीवनामध्ये तरीसुद्धा आपण हताश होत नाही, आपण निराश होत नाही. आपण त्यामागे हाच विचार करतो की ही जी परिस्थिती आहे किंवा हा जो प्रसंग आहे हो हा महाराजांनी माझ्या जीवनामध्ये यासाठी आणला आहे. एकतर मला यातून काहीतरी शिकायला मिळेल, दुसरी गोष्ट म्हणजे महाराज यातून मला तारून नेतील आणि तिसरी गोष्ट म्हणजे महाराज यामध्ये मला सर्वस्वी सांभाळतील. मनाची जी स्थिरता आहे, हा हा जो मनाचा जो आपला एक भाव आहे त्यामुळे महाराज आपल्या मनामध्ये स्थिर झालेले असतात. महाराजांची भक्ती आपल्या मनामध्ये अत्यधिक दृढ झालेली असते. दुसरं म्हणजे कुणी काहीही बोलो, कुणी काहीही करो, एखाद्या व्यक्तीने विनाकारण जर का आपल्याला काही दोष दिले किंवा आपल्यावरती आरोप केले किंवा काहीही परिस्थिती आपण जगत असताना अशा असंख्य गोष्टी आपल्या जीवनामध्ये रोजच्या रोज घडत असतात की एखादी व्यक्ती आपल्यासोबत खूप चांगली बोलते, कुणीतरी तिला आपल्या विरुद्ध काहीतरी सांगते. म्हणजे सगळेच आपल्यासोबत चांगले वागतात किंवा चांगले बोलतात असं नाही, कुणीतरी आपल्या विरुद्ध देखील असते. म्हणजे आपण जरी व्यवस्थित वागत असलो, आपण जरी खूप चांगल्या गोष्टी फॉलो करत असलो की कुणाचं कधी मन दुखवायचं नाही, कुणाबद्दल कधी द्वेष करायचा नाही, कुणाबद्दल कधी मत्सर करायचं नाही. आपण जेव्हा महाराजांची भक्ती करतो तेव्हा हे जे आपले काही दो दोष आहेत ते दूर व्हायला सुरुवात होतात. म्हणजे दुसऱ्याविषयी द्वेष, दुसऱ्याविषयी मत्सर, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या मनातल्या दूर व्हायला सुरुवात होतात. म्हणजे महाराज ते सगळं काही आपल्यापासून दूर करून घेतात, आपल्या मनाची शुद्धता वाढते. परंतु तरी देखील समोरचा व्यक्ती चांगला बोलत असताना तो अचानक बोलणं बंद करतो आणि आपल्याला मनामध्ये क्वेश्चन मार्क येतो, एक क्वेश्चन आपल्या मनामध्ये निर्माण होतो की हा व्यक्ती माझ्यासोबत का बोलणं बोलत नाही किंवा याने बोलणं का बंद केलं आहे, अगोदर तर खूप चांगला बोलायचा. तरीसुद्धा त्या परिस्थितीमध्ये सुद्धा आपलं मन डगमगत नाही. आपण ते ती परिस्थिती देखील स्वीकार करतो की ही महाराजांचीच इच्छा आहे की तो व्यक्ती माझ्यासोबत बोलत नाही किंवा त्याला कोणी काहीतरी सांगितलं असेल किंवा ती व्यक्ती माझ्यासोबत बोलत नाही, तर ही महाराजांचीच इच्छा आहे. आपण महाराजांच्या इच्छेच्या स्वाधीन होतो. ती व्यक्ती आपल्यासोबत न बोललेलीच बरी असते. ती माझ्यापासून दूर जाणे किंवा ती व्यक्ती माझ्यासोबत न बोलणे यामध्ये देखील महाराजांचं काहीतरी नियोजन असेल आपण असं मानायला सुरुवात करतो. त्यावेळी महाराज आपल्या मनामध्ये स्थिर व्हायला सुरुवात होतात. आपल्या मनातील अहंकार, आपल्या मनातील द्वेष, आपल्या मनातील मत्सर चालला जातो. आपलं मन अतिशय शुद्ध व्हायला सुरुवात होते, आपला अहंकार जातो, आपल्यामध्ये नम्रता येते. आणि नम्रता ही एक पावती असते की महाराज आपल्या मनामध्ये स्थिर आहेत, महाराज आपल्यासोबत आहेत. आपलं मन जेव्हा स्थिर असते तेव्हा आपल्या मनामध्ये आत्मविश्वास होतो. प्रत्येक गोष्ट करण्यामध्ये आपल्या मनामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो. आपण प्रत्येक गोष्ट ही आत्मविश्वासाने करतो. मध्ये जेव्हा नम्रता येते तेव्हा महाराजांची खरी कृपा होते आणि तेव्हा महाराज आपल्या मनामध्ये खरे स्थिर झालेले आहेत असं आपण म्हणू शकतो. त्यामध्ये रोज जीवन जगत असताना काही ना काही प्रॉब्लेम येतात, काही ना काही प्रसंग येतात, काही ना काहीतरी वेळ येते, आपल्याला कुठले तरी रोजच्या रोज प्रॉब्लेम काहीतरी टॅकल करावं लागतात, समस्या निर्माण होतात. म्हणजे घरामध्ये असं कधी कधी होते की मुलं ऐकत नाही किंवा पती पत्नीचं ऐकत नाही किंवा पत्नी पतीचं ऐकत नाही, ह्या सगळ्या गोष्टी किंवा आजूबाजूचे जे काही रिलेशन आहेत, जे काही संबंध आहेत, आपण ज्यांच्यासोबत रोज बोलतो मग ते आपल्या गोष्टीवरती ॲग्री होत नाही. जरी आपण खरं सांगत असलो तरीसुद्धा त्यांना कुठली तरी गोष्ट पटत नाही. मग त्यावेळी आपण त्यावेळी देखील आपल्या मनामध्ये शांतता असते, आपल्या मनामध्ये स्थिरता असते, आपल्याला त्यावरती राग येत नाही, आपला आपल्या रागावरती कंट्रोल होते. म्हणजे तेव्हा समजावं की महाराज आपल्या मनामध्ये स्थिर आहेत. म्हणजे आपण आपण असा विचार करतो त्यावेळी की मुलं ऐकत नाही, मुलांना आपण किती जरी सांगितलं मुलं ऐकत नाही, तर महाराजांची ही इच्छा आहे की त्याला त्याची ठोकर लागू दे आणि त्याला त्याचं शिकू दे, तेव्हाच तो शिकणार आहे. आणि ही ही रियालिटी आहे की आपण कुणाला किती जरी आपण ज्ञान पाजलं, समजा समोरच्या व्यक्तीला जर का ते ज्ञान ग्रहण करण्याची शक्ती नसेल किंवा त्यामध्ये तेवढी आत्मीयता नसेल तर तो व्यक्ती आपलं ऐकत नाही. मग त्यावेळी आपलं मन स्थिर असते, शांत असते, आपल्याला राग येत नाही त्या गोष्टीचा किंवा कुणाचाच आपल्याला राग येत नाही. त्यावेळी समजावं की महाराज आपल्या मनामध्ये स्थिर झालेले आहेत. आणि महाराजांची लीलाच अशी असते की आपले जे काही दोष आहेत ते सगळे काही महाराज संपूर्णपणे काढून टाकतात. आपल्या मनामध्ये शांतता येते, आपल्या मनामध्ये आनंद येतो, आपल्या मनामध्ये समाधान येते. म्हणजे आपल्याजवळ काही असलं काय नसलं काय, आपल्याला त्या गोष्टीची काही खंत राहत नाही, कारण की महाराज त्यावेळी आपल्या मनामध्ये स्थिर राहतात. महाराजांवरती आपलं संपूर्ण समर्पण असते. महाराजांच्या चरणाशी आपण समर्पित भावनेने महाराजांची भक्ती करतो, सेवा करतो आणि आपल्या भक्ती सेवेचं हेच फळ असते की आपल्या मनामध्ये शांतता, समाधान आणि आनंद येतो. आपल्या कुठल्याही सुंदर एखादी वास्तू असेल, जगातलं कुठलंही सुंदर घर असेल, त्या व्यक्तीला त्या घरामध्ये नेऊन ठेवलं किंवा जगातली खूप महागडी गाडी असेल, तो तो चालवत असेल, त्याच्याजवळ ती गाडी असेल, परंतु त्याच्या मनामध्ये जर का समाधान नसेल, आनंद नसेल, तर तो जो पैसा आहे किंवा ते जे काही भौतिक सुख आहे ते काही कामाचं नाही. खरा आनंद आपल्या मनामध्ये असतो, खरं समाधान आपल्या मनामध्ये असते आणि समाधानामध्येच आनंद असतो. तर महाराज जेव्हा आपल्या मनामध्ये स्थिर होतात तेव्हा आपल्या मनामध्ये समाधान येते, आपल्या मनामध्ये आनंद निर्माण व्हायला सुरुवात होतो. आपलं मन एका वेगळ्याच वा आध्यात्मिक वाटेवरती चालते, एक एका वेगळ्याच भक्तिपथावरती माणसाचं मन हे चालते. म्हणजे जेव्हा आपण महाराजांचं पारायण करू किंवा महाराजांच्या लीला ऐकू किंवा आपण काहीतरी आध्यात्मिक गोष्टी श्रवण करू, तर तेव्हा तुम्ही विचार करा, म्हणजे तुम्हालाही या गोष्टीचा अनुभव आला असेल की आपल्याला खरा जीवनाचा आनंद कळतो. हे जे काही भौतिक सुख आहे किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत, आता जीवन जगत असताना आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीची गरज असतेच. म्हणजे आपल्याला स्वतःचं घर हवं असते किंवा स्वतःची गाडी हवी असते किंवा जीवन जगण्यासाठी सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट जे आहे तो आपल्याला पैसा देखील हवा असतो. परंतु जेव्हा महाराज आपल्या मनामध्ये स्थिर होतात तेव्हा आपण अपेक्षारहित जगतो. म्हणजे आपल्याला एखाद्या गोष्टीचा खूप असा आपण अट्टहास करतो, हट्ट करतो, तो अट्टहास, तो जो काही हट्ट आहे तो आपण करत नाही, आपण महाराजांच्या इच्छेच्या स्वाधीन होतो. तर हे सगळ्यात मोठं लक्षण असते की आपण अपेक्षारहित जगतो आणि आपण महाराजांच्या इच्छेच्या स्वाधीन होतो की महाराज जे करतील ते माझ्यासाठी सगळं काही योग्यच करतील. आपल्या मनामध्ये कृतज्ञता येते, महाराजांच्याबद्दल कृतज्ञता येते की मी या लायक नव्हतो, परंतु तुम्ही मला आत्तापर्यंत जे काही दिलं आहे ते माझ्यासाठी योग्यच दिलं आहे आणि इथून पुढेही तुम्ही जे माझ्यासाठी कराल ते तुम्ही माझ्यासाठी योग्यच कराल. एवढं आपण महाराजांच्या इच्छेच्या स्वाधीन व्हायला सुरुवात होतो जेव्हा महाराज आपल्या मनामध्ये स्थिर होतात. आणि ही जी स्थिरता आहे ती काही एकदम आपल्या मनामध्ये येत नाही. ही जी स्थिर ही स्थिरता येण्यासाठी आपल्याला महाराजांची भक्ती करावी लागेल, सेवा करावी लागेल, महाराजांच्या चरणाशी समर्पित आपल्याला व्हावं लागेल, तेव्हाच आपल्या मनामध्ये ही जी स्थिरता आहे ही येणार आहे. असं अचानक उठून स्थिर स्थिर मन होत नाही. आणि महाराजांच्या भक्तीचं हेच फळ असते की आपलं मन स्थिर व्हायला सुरुवात होते, आपलं मन शांत व्हायला सुरुवात होते आणि जिथे मन शांत असते, जिथे समाधान असते, त्या मनामध्ये महाराज हे स्थिर होतात. तुम्ही या गोष्टीचा अनुभव नक्की घेतला असेल की जेव्हा आपण महाराजांची अत्याधिक भक्ती करतो, महाराजांच्या सेवेमध्ये आपण लीन होतो, तेव्हा आपण अपेक्षारहित जगतो, आपण अतिशय आनंदामध्ये जगतो, आपण अतिशय समाधानामध्ये जगतो. म्हणजे आपल्या जवळच्या नात्यापासून देखील आपण अपेक्षा ठेवत नाही. म्हणजे आपले जवळचे आईवडील असतील किंवा आपला भाऊ असेल किंवा पती असेल, आपण मुलं असतील, या नात्यांमध्ये देखील आपण अपेक्षा त्यांच्याकडून ठेवत नाही. म्हणजे आपण आपण असाच विचार करतो की त्यांना त्यांचं सुखाने जगू द्या आणि आपण आपलं जीवन सुखाने व्यतीत करावं. महाराजांच्या भक्तीमध्ये, सेवेमध्ये आपण आपलं जीवन व्यतीत करावं, एवढं आपण आपलं मन स्थिर व्हायला सुरुवात होते आणि या स्थिर मनामध्येच महाराज हे स्थिर होतात. तर हे काही लक्षणं आहेत महाराज आपल्या मनामध्ये स्थिर होण्याचे. तर तुम्हाला देखील असे लक्षणं अनुभवायला मिळालेले आहे का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.